नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright Future Makers आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आज 8 ऑगस्ट, आजपासून आपली MBBS BDS ची फर्स्ट राऊंडची Choice Filling या ठिकाणी होणार आहे. या Choice Filling संदर्भात विद्यार्थ्यांच्या काही शंका होत्या, काही कुशंका होत्या. या शंका आणि कुशंका दूर करण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ अगदी तुम्ही जर स्किप केला नाही तर तुम्हाला खूप इम्पॉर्टंट माहिती Choice Filling संदर्भात या ठिकाणी मिळणार आहे, जी माहिती तुम्हाला कुठं तुम्ही काउन्सिलिंग लावून सुद्धा मिळणार नाहीये. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ बघायचा आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना राऊंड फर्स्ट मध्ये Choice Filling करत असताना काही त्रुटी, काही शंका त्यांच्या आल्या असतील तर त्यांनी डायरेक्टली आम्हाला या ठिकाणी संपर्क करू शकता. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे, बेझिझक तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. संपर्क करून तुमच्या ज्या शंका आहेत तर त्या शंकेचं तुमचं निरासन करण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या Bright Future Makers मार्फत या ठिकाणी करणार आहोत. सर्वप्रथम पालकांना कॅटेगोरिकल 3 वर्गीकरण जे असणारे आपले ग्रुप्स आहेत त्या ग्रुपची माहिती असणे गरजेचं आहे. ग्रुप म्हणजे काय, जे मेडिकल प्रोग्राम आहेत आपले किंवा जे पॅरामेडिकल प्रोग्राम आहेत त्याचं ज्यावेळेस ऍडमिशन प्रोसेस होती त्या ऍडमिशन प्रोसेस होत असताना राऊंडमध्ये त्यांचं वर्गीकरण केलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये कॅटेगरिकल 1 म्हणजे ग्रुप 1 मध्ये MBBS आणि BDS येतं, ग्रुप बी मध्ये BMS, BHMS आणि BUMS येतं आणि ग्रुप सी मध्ये जे काय पॅरामेडिकलचे प्रोग्राम आहेत, फिजिओथेरपी असेल किंवा BOTH असेल, असे जे प्रोग्राम आहेत ते ग्रुप सी मध्ये प्रोग्राम येतात. ग्रुप सीच्या प्रोग्राममध्ये विद्यार्थ्यांनी फक्त नीट देणं गरजेचं आहे. क्वालिफाय असेल तरी इलिजिबल आहे, नॉन क्वालिफाय असेल तरी विद्यार्थी ग्रुप सी मध्ये ऍडमिशन घेण्यासाठी इलिजिबल आहे. आता आपण ग्रुप एच्या Choice Filling संदर्भात या ठिकाणी चर्चा करूया. Choice Filling करत असताना विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही तुमची Choice Filling या ठिकाणी करणार आहात त्यावेळेस ते Choice Filling तीन प्रकारे तुम्ही करू शकता. फर्स्ट म्हणजे काय, सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेस टाकणे, नंतर सर्व प्रायव्हेट कॉलेजेस या ठिकाणी टाकणे. ओके, दुसरे पद्धत म्हणजे काय, तुम्ही सर्व प्रायव्हेट कॉलेज सुरुवातीपासून घेऊ शकता आणि त्याच्या खाली काय करू शकता, सर्व गव्हर्नमेंट कॉलेज या ठिकाणी काय करू शकता, घेऊ शकता. तिसरी गोष्ट म्हणजे काय, तुम्ही अर्धे प्रायव्हेट आणि अर्धे गव्हर्नमेंट, म्हणजे कसं, सुरुवातीला 4 कॉलेज गव्हर्नमेंटचे, नंतर तुमच्या सिटीमधले, समजा आता एखादा विद्यार्थी आहे त्याला पुण्याच्या बाहेर जायचंच नाही, तर तो काय करणार, पुण्यातील गव्हर्नमेंट कॉलेज टाकणार सुरुवातीला, नंतर पुण्याचे प्रायव्हेट कॉलेजेस टाकणार, नंतर त्याला वाटलं की बाबा त्याच्या खाली त्याला मुंबईचे गव्हर्नमेंट कॉलेजेस टाकायचे, त्याच्या खाली मुंबईचे प्रायव्हेट कॉलेजेस टाकायचे. अशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, सायमल्टेनियसली Choice Filling या ठिकाणी करू शकता. Choice Filling मध्ये विद्यार्थ्यांना कोणतंही बंधन नाहीये, सर्वच्या सर्व कॉलेजेस तुम्ही काय करू शकता, चॉईस 1 साठी टाकू शकता. फक्त अट एवढीच आहे की तुम्ही मायनॉरिटीचं कॉलेज या ठिकाणी टाकू शकणार नाहीयेत. आणि दुसरं म्हणजे काय की तुम्ही तुम्हाला तुमचं जर वार्षिक बजेट 17 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही वेदांता पालघर हे कॉलेज तुमच्या चॉईस फिलिंगच्या यादीमध्ये ठेवू शकता. जर तुमचं बजेट तेवढं नसेल तर तुम्ही तो कॉलेज या ठिकाणी काय करू शकता, राऊंड फर्स्ट साठी स्किप करू शकता. आता ज्यावेळेस तुम्हाला अलॉटमेंट होणार आहे तर ते अलॉटमेंट कशा पद्धतीने होणार आहे याच्यामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करूया. म्हणजे कुठलीही काउन्सिलिंग प्रोसेस असेल त्याच्यामध्ये तुम्ही जे चॉईस दिलेली आहे त्या चॉईस दिलेल्यानंतर ते जे जे तुम्हाला चॉईस फिलिंगचे अलॉटमेंट मिळणार आहे ते अलॉटमेंट तुम्हाला टॉप टू बॉटम या ठिकाणी काय होणार आहे, अनालिसिस होणार आहे. म्हणजे एक नंबरचं तुम्ही कॉलेज दिलं असेल, समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्यांनी 5 कॉलेज दिले, ओके, तर 5 कॉलेजचं चॉईस या ठिकाणी दिलेलं आहे. असं नाहीये की एक नंबरचं कॉलेज दिलं म्हणजे तो कॉलेजला त्याला पहिल्यांदा भेटणार ऍडमिशन, असं काहीच नाही. त्या 5 कॉलेजचं या ठिकाणी अनालिसिस केलं जातं. एक नंबरचं कॉलेज, ओके, समजा ह्या विद्यार्थ्याची रँक असेल ओबीसी रँक असेल तर एक नंबरचं कॉलेज जो असेल त्या कॉलेजचा कट ऑफ, त्या विद्यार्थ्यांची मार्क, त्या विद्यार्थ्याचा कॅटेगरिकल रँक याचं अनालिसिस सुपरबोर्ड या ठिकाणी करतं. तो कॉलेज तर त्याच्या ह्याच्यामध्ये बसत असेल तर तो त्याला अलॉट करत, नाही तर choice second, choice third, choice fourth आणि चॉईस फिफ्थ. जर समजा त्याला 5 नंबरचं कॉलेज त्याच्या रँकवर या ठिकाणी मिळत असेल, हा कॉलेज जे मिळत असतं ते कॉलेजच्या क्वालिटीवर असतं, त्या कॉलेजच्या परफॉर्मन्सवर असतं, त्या कॉलेजचे एअर ऑफ इस्टॅब्लिशमेंट असतं, त्या कॉलेजच्या सुविधा असतं, या सर्वावर त्या कॉलेजचं मेरिट या ठिकाणी डिपेंड असतं, अंतर असतं. समजा आता विदर्भात थोडी कॉलेजेस काय होतात कमी मार्कावर देखील मिळतात, पण पश्चिम महाराष्ट्रात जर तुम्ही कॉलेज घ्यायला गेले तर त्याला प्रायव्हेट कॉलेजला सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेजपेक्षा जास्त काय असतं, मेरिट असतं. त्यामुळं त्या रँक वाईज आणि त्या कॉलेजच्या रँकिंग वाईज तुम्हाला या ठिकाणी कॉलेजचं मेरिट या ठिकाणी फिक्स असणार आहे. 5 नंबरचं जर कॉलेज त्या विद्यार्थ्याला मिळत असेल, हा तेच कॉलेज जर एखाद्या विद्यार्थ्यांनी 1 नंबरला टाकला असेल तर त्या विद्यार्थ्याला 1 नंबरला ते कॉलेज अलॉट होणार, सेम कॉलेज त्याला 5 नंबरला अलॉट होणार. असं काही नाहीये की वरी 4 कॉलेज टाकले म्हणून ते 5 नंबरचं कॉलेज त्याला उशिरा अलॉट होईल आणि ह्याने 1 नंबरला टाकले म्हणून ह्याला पहिल्या नंबरला अलॉट होईल, असं काहीही नाहीये. तुम्हाला जे कॉलेज अलॉट होणार आहे ते तुमच्या categorical rank, all India rank, नीटचे marks आणि कॅटेगरीचे स्टेट मेरिट लिस्ट याच्यावर तुम्हाला कॉलेजची अलॉटमेंट या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी भरपूर चॉईस फिलिंगचा या ठिकाणी काय करायचा आहे, फायदा घ्यायचा आहे. दुसरा विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, जर समजा आम्हाला MBBS Choice Filling करायचं आहे आणि BDSचं पहिल्या राऊंडला आम्हाला चॉईस फिलिंग करायचं नाहीये, कारण की आम्ही BDS हा ऑप्शन थर्ड नंबरला ठेवला आहे, MBBS second BMS आणि थर्ड नंबरला BDS. तर आम्हाला आता पहिल्या राऊंडला जरी BDS ची चॉईस फिलिंग करायची नसेल आणि नंतर आम्हाला MBBS ची चॉईस फिलिंग झाल्यानंतर दुसऱ्या राऊंडला BMS ची चॉईस फिलिंग झाल्यानंतर जर BMS मध्ये नंबर नाही लागला तर आम्हाला दुसऱ्या राऊंडला BDS ला या ठिकाणी चॉईस फिलिंग करायची असेल तर आम्हाला करता येते का?
तर 100% करता येते. असं काहीच नाही. तुम्ही पहिल्या राऊंडला MBBS आणि BDS ची Choice Filling केली नाही, डायरेक्ट BMS ची Choice Filling केली आणि दुसऱ्या राऊंडला तुम्हाला वाटलं की तुम्हाला MBBS आणि BDS ची दोन्हीची Choice Filling करायची आहे, तर तुम्हाला करता येते. Choice Filling मध्ये तुम्हाला काहीही अडचण येणार नाहीये. दुसरी, आता ह्याच्या व्यतिरिक्त एक तिसरी गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो, तो म्हणजे काही विद्यार्थी काय करतात, पहिल्या राऊंडला त्यांना समजा वाटलं की नाही, मला आता BMS हा माझा सेकंड ऑप्शन आहे, MBBS ला मला नंबर लागत नाही, पण मला पहिल्याच राऊंडला BDS घ्यायचा आहे. कारण काही विद्यार्थ्यांची मेंटॅलिटी अशी असते की पहिल्या राऊंडला त्यांना काय करायचं आहे, BDS ची Choice Filling करायची नाही. पण काही विद्यार्थी जे ऍक्च्युअल मध्ये हुशार लोक आहेत ते काय करतात, पहिल्या राऊंडला काहीतरी आपल्या हातात ठेवतात, तर त्यांना BDS पहिल्या राऊंडला हातात ठेवायचं आहे आणि त्यांना वाटले की दुसऱ्या राऊंडला मला BMS साठी Choice Filling करायची आहे, तर त्यांना करता येते का? 100% करता येते. फक्त तुम्हाला काय करावं लागेल, पहिल्या राऊंडला जे तुम्हाला BDS college लागणार आहे ते कॉलेजला जाऊन तुम्हाला बेटरमेंट करता येणार आहे. ते कॉलेज लागल्यानंतर तुम्ही बेटरमेंट करू शकता. बेटरमेंट केल्यानंतर तुम्ही ग्रुप बी मधल्या सुद्धा कॉलेजला या ठिकाणी अप्लाय करू शकता. तसेच काही विद्यार्थ्यांचे देखील विचार असतात, ते काय करतात, ग्रुप बी मधले जे BMS ची जी काउन्सिलिंग आहे त्याच्यामध्ये BMS चं टॉपचं कॉलेज या ठिकाणी हातात ठेवतात आणि तिथं जाऊन बेटरमेंट करून ते MBBS ला सुद्धा अप्लाय करू शकतात. त्यामुळं अप्लाय करायचं नाही करायचं, कसं करायचं, या सर्व शंका विद्यार्थ्यांच्या ज्या आहेत त्या सर्व शंकांचं निरासन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. अडचण असेल तर इमिजिएट फोन करा. चुकीची काहीही माहिती या ठिकाणी काय करू नका, भरू नका. Choice Filling करत असताना विद्यार्थ्यांनी कधी Choice Filling करावं, तर पहिला दिवस सर्व्हर प्रॉब्लेम असतो, त्यामुळे पहिला दिवस म्हणजे 8 तारीख आज आहे, तर आजपासून Choice Filling करू नका, 9 तारखेपासून Choice Filling चालू करा. आणि शक्यतो Choice Filling करत असताना एखाद्या तज्ञाचा सल्ला या ठिकाणी घ्या. थोडेफार 5-10 हजार रुपये तुमचे जाऊ द्या त्याच्यामध्ये, पण कॉलेजचा analysis report, category wise rank, त्या रँकचा अनालिसिस रिपोर्ट, कोणत्या राऊंडला कोणतं कॉलेज तुम्हाला मिळू शकतं याची माहिती तुम्हाला एखादा त्या क्षेत्रामधला तज्ज्ञच देऊ शकतो. त्यामुळं ह्या Choice Filling च्या बाबतीमध्ये अगदी हुशार होण्याची काही गरज नाहीये. ढ व्हायचं, सल्ला घ्यायचा. सल्ला घेतल्यानंतर 100% त्याच्यामध्ये तुम्हाला काय होऊ शकतं, साध्यातल्या कॉलेजपेक्षा ब्रँडेड कॉलेज तुम्हाला राऊंड फर्स्ट मध्ये सुद्धा मिळू शकतं. आता तिसरा मुद्दा महत्वाचा असा आहे, जर समजा आम्हाला फ्री एक्झिट घ्यायची असेल तर फ्री एक्झिट आम्ही कशा पद्धतीने घेऊ शकतो, तर सांगतो. राऊंड फर्स्ट असेल, हा MBBS BDS चा, त्याच्यामध्ये तुम्हाला अलॉटमेंट मिळाली तर तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. कॅटेगरिकल बी असेल, कॅटेगरी बी म्हणजे BMS BHMS चा पहिला राऊंड असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला अलॉटमेंट मिळाली तर त्याच्यामधून पण तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. कॅटेगरी सी चे कॉलेज असेल, त्याचा पहिला राऊंड असेल, त्याच्यात तुम्हाला अलॉटमेंट मिळाली तर तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. फ्री एक्झिट म्हणजे तुम्हाला तिथं जाऊन स्टेटस रिटेन्शनचा फॉर्म भरायचा नाहीये, मी हे कॉलेज स्वीकारतोय, त्या कॉलेजला व्हिजिटच करायची नाहीये, त्याला आपण काय म्हणतो? फ्री एक्झिट म्हणतो. आणि बेटरमेंट काय म्हणतो की एखाद्या कॉलेजला तुम्हाला नंबर लागला, नंबर लागल्यानंतर तुम्हाला वाटलं की ह्या कॉलेजपेक्षा पण भारी कॉलेज मला भेटू शकतं, तर तुम्ही काय करू शकता, त्या कॉलेजला जाऊन तिथं जाऊन तुम्ही बेटरमेंट या ठिकाणी करू शकता. आशा करतो बऱ्यापैकी तुमची शंका या ठिकाणी दूर झालेली असेल. ज्या विद्यार्थ्यांनी आमच्याकडून पेड काउन्सिलिंग घेतलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे Choice Filling आपण स्वतः करणार आहोत, त्यामुळं त्या पालकांनी निवांत आणि निश्चिंत राहायचं आहे. चॉईस फिलिंगची तुम्ही टेन्शन घ्यायची नाहीये. मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमची या ठिकाणी रजा घेतो आणि आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल, चार माहिती मिळाली असेल तर गरजूपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अगदी तळमळीने सांगतो, ज्या विद्यार्थ्यांनी आमच्याकडे काउन्सिलिंग घेतली आहे त्या सर्वांचं डॉक्टर बनण्याचं स्वप्न आम्ही पूर्ण केल्याशिवाय स्तब्ध बसणार नाहोत. ठीक आहे, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.